नाही खावालो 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 खावालो
नाही रे बाबा. हा, खाऊ नाही आणि काय नाही. नाही खाय. ग बस उगं लाईव्ह चालू केली कालवा करू नको. तुझं लाईव्ह चालू केली कालवा कसा असतो सारखा र?
खावालो I खावालो I खावाय.
तुमच्यामुळे माझ्या चॅनलचं पार वाटोळ व्हायला लागलं. सारखं बोंबलायचं नारडायचं. एवढं खातो तर खावा आणून खावा आणून. या पटापट जरा थोडा वेळ. बोला. काय तब्येतच नाही बरी, सारखी बिघाडती तब्येत, काय करावं? ते हवामान पलटी होतंय सारखं, कधी गरम होतंय कधी थंडी वाजती. काय झालंय काय माहित, या महिन्यात सारखी तब्येत डाऊन आहे. हाय.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. बोला, काय झाला का? काय झाला का? चहा चहा कधीच झाला. तुमचा झाला का? कुठून बोलताय आपण? चेतन, चेतन राऊत, बोला, कुठून बोलताय? हो, चहा झाला माझा. तुमचा झाला का? चहा उशीर झाला झालाय नाश्ता चहा. तुम्ही कुठून बोलताय? मी होय मुंबईवरनं बोलते. तुम्ही कुठून बोलताय? मुंबईवरनं बोलते. बोला, कमेंट करा. या पटापट, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कुठून बोलताय? मी पण मुंबई. हो का? मुंबईवरनं कुठून? मुंबईमध्ये कुठून बोलताय? शिवाजीनगर कुठं आहे ती? शिवाजीनगर, शिवाजीनगर कुठं आहे मला पण माहित नाही. मी कळंबोलीहून बोलते. न्यू मुंबई कळंबोली. बोला सर्वजण, कमेंट करा पटापट, लाईक करा. झालं का सर्वांचा नाश्ता, चहा पाणी? शुभ सकाळ सर्वांना. गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. बोला. हो का? हो, जय महाराष्ट्र सर्वांना. बोला.
काय झालं बरं? काय झालं कळंबोली म्हणल्यावर? चेतन, काय झालं? अरे देवा, बदाम कशासाठी बरं? चेतन, आता तू मोठा आहे का बारका आहे, तुला काय म्हणू मी सांग. मी तर येतो ना तिकडे. हो का? कोण आहे का कळंबोलीत? माझं वय वय माझं वय आता अठ्ठेचाळीस आहे. बहीण राहते का? हो का? बर बर बर. बोला सर्वजण. माझ्यापेक्षा एक वर्ष मोठे आहे तू. हो का? बर बर बर. बोला, कमेंट करा सर्वजण. अकरा जण आहेत, बोला की जरा. तुला भेटू शकतो का मी? हो, भेटू शकताय की. काय झालं तर बहिणीच्या नात्याने भेटू शकताय. आले तर तुमची बहीण इथं आहे तर भेटू शकताय. तुमची बहीण आहे ना इथं, बहिणीच्या नात्याने भेटू शकताय तुम्ही.
नीट बोल चेतन, नीट बोल रे, नीट बोल जरा. इतक्या उशीर चांगला बोलला ना, आता का तसा बोलतोय रे? हा, नीट बोल ना जरा. देवाने तोंड दिलं तर नीट बोलावं रे. यासाठी बोलतोय का? इतक्या उशीर तर चांगला बोललास. हा, मग तसं पूर्ण वाक्यात बोल ना. मी नाही बाहेरचे घेत आता, बंद केल्यात बाहेरचे शिवायचे. तसं पूर्ण वाक्यात बोल ना, गैरसमज होतो ना माणसाचा. हा, पूर्ण वाक्यात कधी पण बोलायचं असतं. नाही, मी बाहेरचे घेत नाही, बंद केलेत, पाय माझा दुखतोय म्हणून. <clears throat> घरचेच शिवते, बाहेरचे नाही घेत. नाही नाही, पाय दुखतो माझा, मी नाही कुठलेच घेत, तुझे घेत नाही आणि कुणाचेच घेत नाही. कितीतरी टेलर आहेत, घरोघरी टेलर आहेत. मीच टेलर आहे का एकटी? घरोघरी आहेत की. आता कोणी बी उठसूट शिवायला लागले कपडे. ओ ये ना बहिणीकडे आल्यावर ये. कुठं बहीण आहे ते दाखव तुझी मला. माझे सगळे आहे ती फॅमिली आहे माझ्यापाशी. एकटी कशाला राहते मी, मला सगळे आहे ती. तू परत तिथंच आला वाटतं बोलायला. ब्लॉक करीला, नीट बोल नाही तर. काय विचारतोय तू? काय तुझं तुला कळतंय का? हा, घरी एकटी राहते का तू? एकटी असतात का माणसं? मला नवरा आहे, पोरं आहेत, सगळे आहेत.
तुझ्या घरी तू एकटाच राहतोस का? तुला बी असतील ना घरी आई, बहीण, भाऊ कोण असतीलच की. एकटा तर नसशील ना तू? नीट बोलावं जरा. देवाने तोंड दिलं ना, त्याचा वापर नीट करावा. आ काय पण विचारतोय, कसा पण बोलतोय. तुझे तुला तर कळतंय का कसं आपण बोलतोय ते पुढच्या माणसाला? हा, काय झालं माऊली? इकडे ये तू, ये इकडं. माणसं विचारच करत नाहीत बोलताना, आपण कसं बोलतोय, काय बोलतोय. हा, काय मजा वाटती काय माहित माणसांना कसं बी बोलायला. कुठं राहती कळंबोलीत बहीण तुझी? कुठं राहती चेतन? तुझी बहीण कुठं राहती कळंबोलीत, सांग तरी मला. हा, कुठं राहती तुझी बहीण कळंबोलीत? मला दोन मुलं आहेत. तुला किती? नाही, वर राहते आबाळात, राहते आबाळात, आबाळात राहते बाबा, घरात नाही राहत.
मला गरज नाही अरे, गरज नाही मला. आम्ही गरीब लोक आहे बाबा, गरज नाही. आबाळात राहतो आम्ही, आबाळात, हवेत राहतो, हवेत. हो का? बरं आहे, बरं आहे मग, बरं आहे, टेन्शनच नाही मग तुला परत. चार आहेत म्हणल्यावर. ए इकडे ये माऊली. नाही येत तू, नको येऊ, बस तिथंच. लय तू वरडाय शिकलाय. ये इकडं. बोला, कोण आहेत बोला की दोघ जण. का नुसत्या कमेंट वाचताय का? काय म्हणतोय ग ते? इकडे ये ना तू, ये इकडं.